शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्याच्या चिखली येथील जिल्ह्यामध्ये अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक पार पडली. संस्थेच्या चेअरमनपदी भानुदास उपाध्ये आणि व्हाईस चेअरमनपदी शांताराम सिनारे यांची सर्व संचालक आणि सभासद यांच्या सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे. संस्थेचा पारदर्शी कारभार तसेच संस्थेनं सभासदांसाठी अत्याधुनिक बँकिंग सुविधा, डिजिटल सेवा यांसह अनेक सेवा उपलब्ध करून दिल्यात आणि कर्ज वितरणही मोठं केलंय. कर्जदार वेळेमध्ये कर्ज फेडत असल्यामुळं संस्थेची प्रगती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सर्व संचालक, सभासद हे आपली संस्था समजून संस्थेच्या वाटचालीत त्यांचा मोठा वाटा देत आहेत. त्यामुळं सर्व संचालक, सभासद आणि कर्मचारी वर्ग यांच्यामुळेच पुन्हा ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दिलीप चतुरे यांनी काम पाहिलं.
शंकरराव उपाध्ये यांचा अर्ज प्राप्त झाला. त्यांना सूचक भानुदास त्र्यंबकराव देशमुख आणि अनुमोदक आनंद बाबुराव जमदडे यांनी केले. तर चेअरमन पदासाठी भानुदास शंकरराव उपाध्ये यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला, त्यांची अविरोध निवड घोषित करते. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी पण शांताराम गेनू सिनारे यांचा अर्ज प्राप्त झाला. त्यांना सूचक रणजित प्रकाश आशे आणि अनुमोदक ज्ञानदेव हरिमेमन यांनी केले. तर व्हाईस चेअरमन पदासाठी पण शांताराम गेनू सिनारे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला, त्यांची अविरोध निवड घोषित करते. मला जे सहकार्य केलं आपल्या सर्व संस्थांचे संस्थांचे पदाधिकारी, आपले कर्मचारी, मॅनेजर यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
याप्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप चतुरे यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं केला गेला. तर बिनविरोध निवड झालेले चेअरमन भानुदास उपाध्ये आणि व्हाईस चेअरमन शांताराम सिनारे यांचाही सर्व सभासदांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक बाळासाहेब वलवे यांचाही संचालक आणि सभासदांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर सभासदांनी देखील संस्थेबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
जे काम करण्याची आपण संधी त्यांना दिली त्यांनी निकोप आणि पारदर्शीपणे कारभार करावा अशी मी त्यांना एक विनंती करतो आणि कामकाजासाठी शुभेच्छा देतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी गेली पंचवीस वर्ष या संस्थेच्या कनेक्टमध्ये आहे, खूप मोठा कर्जदार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं एक सांगाविषयी म्हणजे व्यवस्थित आपण जर प्रामाणिकपणे व्यवहार जर पतसंस्थेत केला तर सगळ्यात जास्त पतसंस्था परवडते ही मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि पतसंस्था जी भरभराटीला जाते त्याचं एकमेव कारण असतं का पारदर्शी कारभार, का जो कोणी कधीही येऊन विचारू शकतो, बघू शकतो. आणि हाच पहिल्यापासूनचा जो साहेबांचा जो प्रयत्न राहिला का कुठलाही कारभार असेल तो एकदम पारदर्शी असे राहिला आहे, जेणेकरून सभासदांच्या हितासाठी, वेळोवेळी कर्जदारांच्या हितासाठी, ठेवीदारांच्या हितासाठी योग्य असे निर्णय घेतले. का आज माझ्या मते तेरा मायनस टू म्हणजे अकरा टक्के व्याज जर कुठल्याही पतसंस्थेत कर्जदाराला व्याज नाही आहे, म्हणजे ते पण जर आपण रेग्युलर जर भरलं तर माझ्या मते नऊ ते दहा टक्क्यापर्यंतच आपल्याला व्याज पडतं. पण मग आपण काय पतसंस्था कधी कधी आपण जर थकवली तर आपण विनाकारण पतसंस्थेला बदनाम करतो. तर मी कृपया सर्वांना सभासदांना आपल्यामार्फत सभासदांना विनंती करतो तर कुणीही पतसंस्थेला बदनाम करू नका, आपण व्यवहार व्यवस्थित ठेवा.
गेल्या अनेक वर्षापासून घटना घडत असतात आणि मग संस्था कधी कधी त्यांच्याकडे संशयाची सुई संस्थेकडे फिरत असते. ती एकट्या दुकट्याची जबाबदारी नाही, तर जे अकरा संचालक उपाध्ये साहेब बोलले की त्या अकराही संचालकांची तेवढीच जबाबदारी आहे. जी चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची जी जबाबदारी आहे ती अकराच्या अकरा संचालकांची संचालक मंडळाला आणि आदरणीय संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा देतो की उत्कर्षाची शिखरे सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या मनातील इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालले नसते. गगन भरारी मारणाऱ्याला आकाशाचे ओझे नसते, आकाशाचे भय नसते.
यावेळी बिनविरोध निवड झालेले चेअरमन भानुदास उपाध्ये यांनी संस्थेच्या प्रगतीविषयी माहिती दिली.
आणि हे सगळं काम करत असताना आपल्या खात्याचे सहकार अधिकारी माननीय दिलीपराव चतुर साहेब यांची तितकीच मोलाचं सहकार्य आहे. आणि हे सगळं काम पार पाडताना त्यांनी कुठल्याही प्रकारचं कोणत्या सभासदाला प्रश्न विचारूनही त्यांना समाधानकारक उत्तर मिळाल्यामुळं त्यांनी आहे त्याप्रमाणे जी यादी दिली ते मान्य केली आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सगळी प्रोसेस पार झाली.
आणि आज परत एकदा सर्वांनी विश्वास ठेवला आणि त्या विश्वासानुसार परत आम्हाला काम करण्याची संधी दिली. तर माझं म्हणणं असं आहे का प्रत्येक वेळेस आम्ही सांगतो म्हणून आपण सगळेजण ऐकता, पण असाही काही कालावधी आपण बदल केला पाहिजे का काही सूचना आल्या पाहिजेत, नवीन नवीन काही योजना, नवीन नवीन काही विचार सगळ्यांना मांडायला अधिकार आहे. कारण संस्थेची वाढ दिवसेंदिवस होत होत चालली आहे आणि ती निकोप व्हायला पाहिजे. कोणाच्या मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही आणि असली तर ती दाबून ठेवायचं काही त्याचंही काही कारण नाही. कारण ब वेळच्या वेळीला सगळे लोक हाक मारले का थांबतात, म्हणून आज संस्थेची जवळपास पाऊणशे कोटीच्या पुढे ठेवीची वाटचाल झालेली आहे. जवळपास सत्याहत्तर कोटी, जवळपास छप्पन कोटीच्या ठेवी आपण वाटप केलेल्या आहेत आणि वसुलीसुद्धा चांगल्या प्रकारे आपण ग्रामीण भागामध्ये आहोत आणि आपला सगळा बेस सगळा शेतकरी वर्ग आहे. थोडंफार जरी मागं पुढं जर असेल पण आजपर्यंत असं एकही सभासदाने काही निसर्गानं त्याला त्याच्यावर काही वेळ आली असेल, आपण त्यासाठी सुद्धा त्याला उभं करण्यासाठी प्रयत्न करतो, पण एकही अजून पैसे वसूल होत नाहीत म्हणून अशी केस बाजूला टाकली किंवा ती बुडीत फंडामध्ये वर्ग झाली अशी एकही केस आतापर्यंत संस्थेच्या इतिहासामध्ये झाली नाही. म्हणून मी सर्व सभासदांचे, कर्जदारांचे प्रथमतः आभार मानतो. आणि त्याचबरोबर मला गेल्या पस्तीस वर्षामध्ये जे जे संस्थेच्या संचालक मंडळामध्ये सहभागी होते त्यांनीसुद्धा जोपर्यंत ते काम करताना जेवढं काही कर्तव्य करायचं ते त्यांनी पार केलं, म्हणून मी त्यांचेसुद्धा आभार मानतो, त्यांचासुद्धा मी ऋणी आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण नियमाप्रमाणे दोन दोन तीन तीन संचालक थोडा बदल करतो आणि विभागावाईज प्रत्येकाला न्याय मिळेल, प्रत्येकाला काम करण्यासाठी संधी मिळेल म्हणून आपण तो प्रयत्न करतो.
यावेळी संचालक भानुदास देशमुख, रणजित हासे, तुषार सहाळे, प्रदीप वामन, ज्ञानदेव मेमाणे, आनंद जगधडे, अंकुश चव्हाण, महिला संचालिका अलका हसे, संगीता हसे यांचाही सत्कार करण्यात आला. संस्थेचं काम करणारे सर्व कर्मचारी यांचंही संचालक आणि सभासदांच्या वतीनं अभिनंदन केलं गेलं. तर नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनाही सर्वांनी शुभेच्छा दिल्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.